चंदगड तालुक्यातील काजू उद्योग स्थिरावत असून सहा ते सात हजार लोकांना रोजगार. जागतिक स्पर्धेत टिकण्यासाठी उद्योजकांना आधुनिक तंत्रज्ञानाची गरज. शिनोळी येथे पंचवीस व सव्वीस जानेवारी रोजी आधुनिक काजू प्रक्रिया मशीनचे भव्य प्रदर्शन. चंदगड तालुक्यात काजू उद्योगाचा विस्तार मोठ्या प्रमाणावर होत असून सध्या दीडशे ते दोनशे उद्योजक या व्यवसायात कार्यरत आहेत. यामुळे सुमारे सहा ते सात हजार लोकांना प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष रोजगार मिळत आहे. काजू प्रक्रिया उद्योगातील वाढत्या संधीमुळे बऱ्याच तरुणांनी या व्यवसायात प्रवेश केला असून शेतकऱ्यांनाही काजू बियांसाठी चांगला दर मिळत आहे. मात्र नवनवीन तंत्रज्ञानामुळे काजू उद्योग आता जागतिक स्पर्धेत उतरला आहे. महाराष्ट्र, भारत आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर काजू प्रक्रिया उद्योग झपाट्याने आधुनिक होत आहे. येथील उद्योजकांनी जागतिक दर्जाचे ज्ञान मिळवावे आणि आधुनिक यंत्रसामग्रीच्या मदतीने आपल्या व्यवसायात सुधारणा करावी, यासाठी पंचवीस व सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी शिनोळी येथे डॉल्फिन ॲट डॉल्फिन हॉलमध्ये काजू प्रक्रिया मशीनचे भव्य प्रदर्शन आयोजित करण्यात आले आहे. चंदगड तालुका काजू असोसिएशनच्या वतीने आयोजित पत्रकार परिषदेत या प्रदर्शनाविषयी माहिती देण्यात आली. या प्रदर्शनात नवीन तंत्रज्ञानावर आधारित प्रक्रिया यंत्रे, स्वयंचलित सोलणी मशीन, ग्रेडिंग आणि पॅकिंग उपकरणे तसेच विविध आधुनिक तंत्रज्ञानाविषयी माहिती दिली जाणार आहे. उद्योगाच्या भविष्यातील वाटचालीसाठी आधुनिकता आणि गुणवत्ता हे महत्त्वाचे घटक असल्याने तालुक्यातील उद्योजक आणि शेतकऱ्यांनी या प्रदर्शनाचा लाभ घ्यावा, असे आवाहन काजू असोसिएशनच्या वतीने करण्यात आले आहे.